नमस्कार, आज आपण परफेक्ट प्रमाणात कोथिंबीर वडीची रेसिपी पाहणार आहोत. खमंग खुसखुशीत, आतून नरम आणि वरून खुसखुशीत अशी वडी तयार होते. तर मी श्रावणी, Shravani's Home Kitchen तुमचं खूप खूप मनापासून स्वागत. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. बेल आयकन क्लिक करा म्हणजे पुढील नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. तर चटपटीत कोथिंबीर वडीसाठी एक जोडी कोथिंबीर चांगली दोन ते तीन वेळा धुवून निथळत ठेवली होती. पूर्णपणे निथळल्यानंतर ही कोथिंबीर घेतलेली आहे. कोथिंबीर आधीच धुवून घ्यायची आहे, नंतर नाही. तर ही आता थोडी थोडी करून दोन भाग करून सुरीने किंवा विळीने बारीक चिरायची आहे. ही सर्व कोथिंबीर बारीक चिरून घेतलेली आहे. आता आपण बरोबर तीन वाटी मापाने कोथिंबीर घेतली आहे. तर ह्या मापाने एक अशी तीन कप कोथिंबीर घेतली आहे. आता ह्यात अख्खा गरम मसाला न वापरता काही ठराविक मसाले घ्यायचे आहेत. ते म्हणजे धणे, जिरं, हिरवी मिरची, लसूण, ओवा, लवंग, काळी मिरी आणि दालचिनी. हे सर्व असंच कच्चं मिक्सरला दरदरीत वाटून घ्यायचं आहे. हे अशा प्रकारे घेतलं आहे. तर दुसरीकडे कोथिंबीरीमध्ये एक चमचा मीठ घालून कोथिंबीरला चांगलं मिक्स करून घ्यायचं आणि पाच मिनिट बाजूला ठेवायचं. पाच मिनिटांनी कोथिंबीरीला थोडं थोडं पाणी सुटलेलं असणार, तेव्हा कोथिंबीर व्यवस्थित मिक्स करून त्यामध्ये एक चमचा लाल तिखट, अर्धा चमचा हळद, पाव चमचा हिंग, एक चमचा सफेद तीळ आणि हे कच्चं वाटणाची पेस्ट हे सर्व एकत्रित मिक्स करायचं. मसाला चारी बाजूने लागला पाहिजे. आता त्यात दीड कप बेसन घालायचं आणि अर्धा कप तांदळाची पिठी, सोबतच अर्धा लिंबाचा रस घालायचा. लिंबाच्या रसाने वडीला चटपटीत चव येणार. आता सर्व मिश्रण एकजीव करायचं. थोडं थोडं मिक्सरचं पाणी घालायचं. इथे अजून मीठ हवं असेल तर घालायचं. इथे मी अजून अर्धा चमचा मीठ घातला आहे. अर्धा मिश्रण मिक्स केल्यावर दोन चमचे एवढं तेल घालून मिक्स करून घ्यायचं. आता मिश्रण छान मिक्स होत आलं आहे, पण थोडं घट्ट आहे. तर साधारण मध्यम बॅटर बनवण्यासाठी अंदाजाने पाणी घालायचं आहे. साधारण ताटाला व्यवस्थित मिश्रण पसरेल असं मिश्रण तयार करायचं आहे. हे अशा पद्धतीने करून घ्यायचं आहे. आपलं मिश्रण आता तयार आहे. तर आता एका ताटाला तेल लावून घ्यायचं आणि हे मिश्रण त्या ताटावर ओतून पसरवायचं आहे. मिश्रण चारी बाजूने एकसारखं सेट करायचं. वर एक चमचा सफेद तीळ पसरायचे. आता हे बॅटर वाफवायला पूर्णपणे तयार आहे. तर इथे आधीच पातेल्यात दीड ग्लास पाणी गरम केलं होतं. त्या पाण्याला आता उकळी आली आहे. त्यावर हे ताट ठेवायचं. वर झाकण लावून सुरुवातीला मोठ्या गॅसवर दोन ते तीन मिनिट, नंतर मध्यम आचेवर दहा ते बारा मिनिट वाफवून घ्यायचं आहे.
बारा मिनिटांनी गॅस बंद करून मिश्रण थंड झाल्यावर सुरीने त्याच्या कडा सोडवायच्या आणि आपल्याला पाहिजे त्या आकाराच्या वड्या पाडून घ्यायच्या आहेत. तर आता तुम्ही बघू शकता वड्या एकदम मोकळ्या आणि सुटसुटीत झाल्या आहेत. आता ह्या आपण अशाच कच्च्या खाऊ शकतो किंवा राई कढीपत्त्याची फोडणी देऊन सुद्धा खाऊ शकतो. आपण इथे थोड्याच तेलात तळून घ्यायच्या आहेत. त्यासाठी कढईत थोडंसं तेल गरम केलं. तेल गरम झालं की कोथिंबीर वडी तेलात सोडली की वर असं तेल सोडून एका साईडने चांगली फ्राय झाली की मगच पलटून घ्यायची आहे. चांगली फ्राय झाली की वडी काढून घ्यायची आहे. तर कोथिंबीर वडी आपल्याला पाहिजे त्या रंगावर किंवा आवडीप्रमाणे फ्राय करून घ्यायची आहे. आता ह्या सगळ्या बाकीच्या तळून झाल्या आहेत. मस्त खमंग खुसखुशीत कोथिंबीर वडी पूर्ण तयार झाली आहे. तर अशा पद्धतीने कोथिंबीर वडी तयार केली आहे. जे प्रमाण वापरलं आहे त्या प्रमाणात परफेक्ट चवीची कोथिंबीर वडी तयार होते. खरपूस अशी आतून नरम आणि बाहेरून खरपूस वडी तयार होते. आपण सणावाराला किंवा सागरसंगीत जेवणाच्या पानात हमखास अशी कोथिंबीर वडी बनवतोच. सोबत चटणी किंवा सॉस बरोबर ती अप्रतिम लागते. त्याचबरोबर सकाळी ब्रेकफास्ट किंवा संध्याकाळी टी टाइमला स्नॅक्स म्हणून पर्याय तर आहेच. तर तुम्ही सुद्धा अशा पद्धतीने झटपट होणारी कोथिंबीर वडी ट्राय करून बघा. चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.